आज आपण बघणार आहोत काजू नमकीन म्हणजेच काजूच्या आकाराचे खारे शंकरपाळे. एकदम खमंग आणि खुसखुशीत असे शंकरपाळे बनणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया. आता मी इथे 1 कप मैदा घेतला आहे. त्यात मी अर्धा कप गव्हाचं पीठ आणि अर्धा कप बारीक रवा वापरत आहे. त्यात 1 चमचा जिरं आणि 1 चमचा ओवा असा हातावर चांगला रब करून टाकत आहे, त्याच्यामुळे ओव्याचा स्वाद छान येतो. त्यात आता चवीपुरता मीठ आणि चवीपुरतं थोडं सेंधव मीठ पण वापरत आहे. आता यात मी 2 चमचे तेलाचं मोहन घालत आहे. तेल टाकल्यानंतर हे पीठ आपण हाताने चांगलं मिक्स करून घेणार आहोत. एक ते 2 मिनटं हे पीठ असं चांगलं रब करून घ्यायचं आणि त्याची अशी मूठ दाबून बघायची, म्हणजे आपलं मोहन योग्य पडलं आहे. आता यात आपण आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकत हेच घट्ट पीठ मळून घेणार आहोत. फार पातळही नाही आणि फार घट्टही नाही, अशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकून आता आपण हे पीठ चांगलं मळून घेणार आहोत. 2 ते 3 मिनटं चांगलं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपण 10 ते 15 मिनटं असं झाकून ठेवणार आहोत. आता 15 मिनटं झाले आहेत. आता आपण हे पीठ परत 2 ते 3 मिनटं छान मळून घेणार आहोत. छान मळल्यानंतर आता आपण याचे एकसारखे असे 4 भाग करून घेणार आहोत. त्यामुळे पोळ्या सगळ्या एकसारख्या येतील. आता आपण याचे 4 गोळे करून घेऊया. आता गोळे झाल्यानंतर आता एक एक करून आपण प्रत्येकाच्या चपात्या लाटून घेऊया. फार बारीक पण नाही, आपल्याला अशा मीडियम साईजच्या चपात्या लाटून घ्यायच्या आहेत, कारण की आपल्याला परत लाटायचं आहे. आता ह्या चपात्यांच्यामध्ये लावण्यासाठी आपल्याला एक सारण करायचं आहे. त्यासाठी मी 2 चमचे तूप घेतलं आहे आणि त्यात 2 चमचे मैदा टाकून याचं सारण करून घेणार आहे. हे छान मिक्स करून झाल्यानंतर आता आपण प्रत्येक चपातीच्या मध्ये याला लावणार आहोत. आता एक एक चपाती घेऊन तुपाचं सारण आपण थोडं थोडं लावून घेणार आहोत. त्याच्यामुळे शंकरपाळे खूप खमंग आणि खुसखुशीत होतात आणि शंकरपाळ्यांना लेअर पण पडतात. अशा पद्धतीने मी सगळ्या चपात्यांच्या मध्ये हे तुपाचं सारण लावून घेतलं आहे.
आता याला छान आपण खाली परत लाटून घेणार आहोत. आता खाली सरफेसवर टाकून याला आपण लाटून घेणार आहोत. फार पातळही नाही, फार जाडही नाही, असं आपल्याला ही पोळी मोठी लाटून घ्यायची आहे. फार जाड शंकरपाळे केल्यामुळे मध्ये ते कच्चे राहतात, त्याच्यामुळे फार जाड करायचे नाहीत. बघा, या पद्धतीने मी आता ही चपाती मोठी लाटून घेतली आहे. आता आपल्याकडे औषधाचं बाटलीचं झाकण असतं ना, त्याच्याने आपण हे असे शंकरपाळे पाडणार आहोत, म्हणजे याला छान काजूचा आकार येतो. अशा पद्धतीने मी सगळे शंकरपाळे आता काजूच्या आकाराचे कापून घेतले आहेत. आता आपण कढईत तळण्यासाठी तेल टाकणार आहोत. तेल तापलं की नाही चेक करण्यासाठी मी एक छोटासा तुकडा टाकला आहे, तो लगेच वरती आला म्हणजे आपलं तेल चांगलं तापलं आहे. आता मी थोडे थोडे करत सगळे शंकरपाळे गोल्डन ब्राऊन असे तळून घेणार आहेत. थोडे गुलाबी झाले की आता आपण हे शंकरपाळे काढून घेऊ. आहे ना किती सोपी रेसिपी, दिसायलाही सुंदर आणि खूप छान खमंग खुसखुशीत कुरकुरीत असे हे शंकरपाळे तयार होतात. या दिवाळीला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.